PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळ्यात आमदार संजय मामा शिंदे यांनी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पंचवार्षिकमध्ये उल्लेखनीय काम केलंय. आमदार बबनदादा शिंदे यांचं प्रतिपादन. करमाळ्यात आमदार संजय मामा शिंदे यांनी पाच वर्षात अतिशय चांगलं काम केलं असून त्याचा बदल सध्या दिसतोय. येणाऱ्या काळात कोणाचं सरकार येईल हे माहिती नाही, पण जे सरकार येईल ते काठावर येईल असं चित्र आहे. त्यात अपक्षाला चांगली संधी असून संजय मामा यांना तुम्ही पुन्हा आमदार करा, नक्कीच यापेक्षा अधिक चांगले दिवस येतील असा विश्वास आमदार बबनदादा शिंदे यांनी व्यक्त केला. वांगी येथे अपक्ष उमेदवार आमदार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजित सभेप्रसंगी आमदार बबनदादा शिंदे बोलत होते. आमदार बबनदादा म्हणाले की आमदार संजय मामा शिंदे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असल्यापासून या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. सामान्य माणसाला त्यांनी कायम न्याय दिलाय. करमाळा टेंभुर्णी महामार्गाचे काम करण्यासाठी त्यांना कायम पाठपुरावा केला, तेव्हा ते काम मार्गी लागलेलं आहे. काही मंडळींनी यामध्ये जाणीवपूर्वक अडचणी आणल्या, परंतु त्या अडचणीवरती मात करून महाराष्ट्र शासनाचा ना हरकत दाखला त्यांनी मिळवून दिला. त्यामुळेच हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडे वर्ग झाला. त्याच्या भूसंपादनाचं काम आता सुरू आहे. लवकरच प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले. पुढे बोलताना आमदार बबनदादा म्हणाले, विठ्ठलराव शिंदे साखर कारखाना झाला तेव्हापासून करमाळा आणि आमचे नातं निर्माण झालंय. अडचणीची परिस्थिती असतानाही हा कारखाना दरवर्षी तालुक्यातील ऊस गाळप करतोय. याचे सर्व पैसे वेळेवर आहेत. आम्ही आमच्या पद्धतीनं सतत काम करण्याचा प्रयत्न केलाय. आमच्या तालुक्यात सध्या चार कारखाने आहेत. तेथे तुळशीच्या लग्नाला ऊसही मिळत नव्हता, पण आता येथील प्रगती झाली आहे. कोणत्याही बाबतीत आमच्याकडून अडवणूक होत नाही. करमाळ्यात केळी संशोधन केंद्र व्हावं म्हणून आमदार संजय मामा यांनी पाठपुरावा केला. याबाबत विधानसभेत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आरोग्य क्षेत्रातही त्यांचं चांगलं काम आहे. उजनी पर्यटन विकासासाठी आराखडा तयार करून त्याला निधी मिळवलाय. उजनी धरणात मत्स्यबीज सोडण्यासाठीही त्यांनी निधी मिळवलाय, असं ते म्हणाले.
परिवर्तन न्यूज लाईव्ह, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.